कोणताही वैदिक पद्धतीचा मंत्रोपचार नाही, डामडौल नाही, जात धर्माला थारा नाही, तसेच कोणतीही आतिषबाजी न करता सोलापुरात महात्मा फुले यांनी घालून दिलेल्या Satyashodhak Vivah पद्धतीचा विवाह सोहळा सोलापुरात पार पडला. डाव्या विचारसरणीला जोडलेले Datta सोमनाथ चव्हाण आणि puja कैलास kanbale या स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या चळवळीतील उभयंत्यांनी आयुष्याच्या रेशीम गाठी बांधल्या. सोलापुरातील इंद्रप्रस्थ सभागृहात रविवारी सकाळी हा विवाह सोहळा पार पडला. वधूवरांच्या आईवडिलांच्या हस्ते महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून वधूवरांनी एकमेकांना हार घालून स्वीकार केला. यावेळी कोणत्याही अक्षता म्हणण्यात आल्या नाहीत. वधूवरांनी एकमेकांना हार घातल्यानंतर टाळ्या वाजवून त्यांच्यावर फुलांच्या पाकळ्या टाकण्यात आल्या. वाजंत्री नाही, भटजी नाही, डामडौल नाही अशा पारंपरिक गोष्टींना फाटा देत पार पडलेला सोलापुरातील अनोखा असा सत्यशोधक पद्धतीचा हा विवाह सोहळा पहा.
आम्ही जन्म देणाऱ्या नव्या जीवाचे अतिशय उत्तम पालन पोषण करण्यास स्वतःला सक्षम बनवू.
आम्ही जन्म देणाऱ्या नव्या जीवाचे अतिशय उत्तम पालन पोषण करण्यास स्वतःला सक्षम बनवू.
आम्ही
आम्ही आमच्या जन्मदात्यांनी आमच्यासाठी जे कष्ट घेतले त्याची आजन्म जाणीव ठेवू.
आमच्या जन्मदात्यांनी आमच्यासाठी जे कष्ट घेतले त्याची आजन्म जाणीव ठेवू.
या विवाह सोहळ्यास माजी आमदार आडम मास्तर, नगरसेविका कामिनी आडम, एम आर kanbale, Datta गायकवाड, दिव्य Marathi चे संपादक संजीव पिंपरकर, सकाळचे संपादक अभय दिवाणजी, पत्रकार शांताकुमार मोरे, मनोज भटकर, जॉन फुलारे, यशवंत फडतरे, किसान सभेचे अशोक ढवळे, विष्णू गायकवाड, महारुद्र डाके, ॲडव्होकेट गोविंद पाटील, निशा भोसले, प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल मोरे, विनोद गोविंदवार, भाऊसाहेब झिरपे, प्राध्यापक शिवाजी काळे, आनंदी अवघडे, महेश जाधव, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्यासह पुरोगामी चळवळीत कार्यरत असणारे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आद्य समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी दाम्पत्य जीवनात प्रवेश करताना सत्याला केंद्रस्थानी ठेवून किंवा सत्याला जागृत राहून आपलं दाम्पत्य जीवन सुरू करावं अशा अर्थाने जी एक Satyashodhak Vivah पद्धती पुढे आणली, त्या Satyashodhak Vivah पद्धतीने हे तरुण कार्यकर्ते एकमेकांप्रती विवाहबद्ध होत आहेत, समर्पित होत आहेत. हे अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय गोष्ट आहे.
सत्यशोधक पद्धतीनं विवाह होतो आहे तो पारंपरिक लग्न पद्धतीला पूर्णपणे छेद देणार असा आहे.
Yes news Marathi.
वैदिक धर्मामध्ये ज्या कर्मकांड असतात, म्हणजे लाजाम असतो, सप्तपदी असते, सप्तपदी असते, लाजाम असतो, यज्ञ असतात, या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन अगदी साध्या पद्धतीनं वधूवरांनी एकमेकाला स्वीकारायचं. आणि सत्यशोध महात्मा फुलेंनीच या संबंधीच्या अ, अक्षर त्याला मंगलाष्टक आपण म्हणू, शब्दप्रयोग दुसरा नाही आहे, पण मंगलाष्टका त्या पद्धतीने म्हणायची की त्याच्यात देवाचा, धर्माचा, अंधरूढीचा कुठलाही त्याच्यामध्ये उपचार नसतो. तर ही या पद्धतीचं लग्न हल्ली Maharashtra मध्ये होत आहे.